संत बाळूमामांनी रवलेला हा मेतक्यातला भूत बाहेर काढणारा खांब खरं वाईट शक्ती आणि भूताप्रेतांना बाहेर काढतो का? ही घटना एकोणावीसशे बत्तीस सालाची आहे, जेव्हा मेंदके या गावात बाळूमामांचा पहिला भंडारा उत्सव चालू होता आणि त्या भंडारा उत्सवमध्ये मामांनी त्यांच्या भक्तांची भक्ती पाहून मेतके या गावात बाळूमामांच्या साक्षीने एका सागाच्या झाडाचं एका खांबात रूपांतर केलं होतं. आणि बाळूमामा ते खांब रवत असताना त्या दरम्यान एक वाक्य देखील म्हणाले होते की असत्य आणि वाईट गोष्टींना पाचर मारतो, आळा घालतो. या बाळू धनगराचा एक खांब कैलासात तर दुसरा खांब या पृथ्वी तळावर बाळप्पा धनगराच्या मेंदग्यात, याशिवाय तिसरा खांब असणारच नाही, अशी त्या दरम्यान बाळूमामांनी गर्जना केली होती. आणि संत बाळूमामा हा खांब स्थापन करत असताना असंही म्हणाले होते की जो कोणी या खांबाला श्रद्धेने प्रदक्षिणा घालेल त्याच्या अंगातील वाईट शक्ती, भूतबाधा किंवा त्याच्या अंगातला मानसिक तणाव दूर होईल. आणि तेव्हापासून बाळूमामांच्या भक्तांनी या खांबाला फेरे मारून प्रत्येक बाधा दूर केली आहे. जर तुम्हाला या गोष्टीचा खरा अनुभव जाणून घ्यायचा असेल तर दोन हजार सहा साली कर्नाटकच्या एका व्यक्तीसोबत हा प्रसंग घडला आहे. तर तुम्हाला हा खरा अनुभव जाणून घ्यायचा असेल तर या व्हिडिओला लाईक करून कमेंट नक्कीच करा.